आज हा व्हिडिओ बनवायचा कारण असा की आपल्याला आज मी दाखवणार आहे मीशोचे आरटीओ कसे हँडल करायचे. तर त्याच्यासाठी इथे सप्लायर पॅनल ओपन करते. तर इथे या सप्लायर पॅनलवर तुम्ही लेफ्ट हाताला बघू शकता, इथे आपलं डिटेल्स आहेत, शॉप नेम वगैरे इकडं. तर ह्याच्यात इथे आपल्याला रिटर्न ऑप्शन आहे, तिकडं जायचं आहे. तर या रिटर्न ऑप्शनमध्ये गेलं की इकडे आपल्याला दिसतं आपले किती प्रोडक्ट्स रिटर्न आलेत आणि काय पर्सेंटेज आहे त्यांचे रिटर्न येण्याचे. तर जसं तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे की लास्ट मंथ आपण पैठणी फॅब्रिक लॉन्च केला होता आणि खण फॅब्रिक मीशोवरती सेलिंगसाठी. तर त्यातून आपले 40 पार्सल्स डिस्पॅच झाले होते आणि 40 पार्सल्स नंतर तो प्रोडक्ट आपला आउट ऑफ स्टॉक. तर मग त्या 40 पार्सल्समधनं आज आपल्याकडे RTO आहेत 2 आणि 2 कस्टमर रिटर्न आहेत. तर ते आपण आता बघणार आहे की त्यांनी काय आहे, कसं आपल्याला समजतं. तर इथे हा ओव्हरव्ह्यू पेज आहे. तर इकडे हा पूर्ण ओव्हरव्ह्यू आलेला आहे प्रोडक्टचा आपल्या. आणि इकडे हे खाली स्क्रोल केलं की हे डिटेल्स आहेत, कुठले प्रोडक्ट्स किती विकले गेले लास्ट मंथ. तर हा त्यांचा इथे हे सगळं डिटेल्स दिलेलं आहे. तर आता यातून आपल्याला इकडे रिटर्न ट्रॅकिंगमध्ये जायचं आहे. रिटर्न ट्रॅकिंगमध्ये गेलं की इकडे हा पेज ओपन होईल, जिथे सगळे आपले कुठले प्रोडक्ट्स रिटर्न येत आहेत ते दिसतील. ते इकडे बघा, हे रिटर्न ट्रॅकिंगमध्ये आपल्याला आता इथे जस्ट 3 प्रोडक्ट्स दिसत आहेत. तर आता तिथे वरती ऑप्शन्स पण असतात, आउट फॉर डिलिव्हरी, म्हणजेच आउट फॉर डिलिव्हरी म्हणजे आता हा प्रोडक्ट जो आहे आपला खण फॅब्रिकचा, हा आहे RTO, म्हणून ह्याच्यावरती आपल्याला कोणत्याही प्रकाराचा रिटर्न शिपिंग द्यावं लागणार नाही आहे. तर रिटर्नचा आहे हा आउट फॉर डिलिव्हरी झाला आहे, म्हणजेच की हा आपल्या घरी यायला, म्हणजे आपल्या शॉपवर जिथनं आपण प्रोडक्ट डिस्पॅच करतो तिकडे यायला निघाला आहे. हा आजच्या आज आपल्याला भेटून जाईल. डिलिव्हर्डमध्ये आपले ते प्रोडक्ट्स येतात जे आपल्याला RTO झाल्यानंतर भेटतात, म्हणजे रिटर्नला मिळून जातात, ते इकडे डिलिव्हर्डमध्ये येतात. आणि नेक्स्ट ऑप्शन आहे लॉस्ट. लॉस्टमध्ये हे तो पॅनल आहे जिकडे आपलं समजा एखादा प्रोडक्ट आपण डिस्पॅच केला होता जो कस्टमरपर्यंत पोचला नाही आणि रिटर्न कस्टमरने दिल्यावर तो आपल्यालाही मिळाला नाही, मधल्यामधीच कुरिअर ऑफिसमधनं मधल्यामधीच जर घाळ झाला किंवा हरवला तर तो आपल्याला इथे लॉस्टमध्ये दिसतो.
आणि एक असतो रिटर्नलेस रिफंड. आता हे रिटर्नलेस रिफंड म्हणजे काय, तर एखादा प्रोडक्ट जर डॅमेज असेल किंवा इनकरेक्ट आयटम असेल, म्हणजे जर समजा एखाद्या कस्टमरला एखादा प्रोडक्ट आपण पाठवला आणि त्या कस्टमरने तो प्रोडक्ट भेटल्यावर अनबॉक्सिंग करताना व्हिडिओ काढली आणि त्याच्या समजा आपण एखादं कस्टमरने ड्रेस ऑर्डर केला असेल आणि आपण त्यात चुकून जर दुसरंच कुठला ड्रेस किंवा दुसरंच काहीतरी वस्तू पाठवलं असेल, तर तो प्रोडक्ट आपल्याला रिटर्न मिळत नाही, पण त्याचे पैसे, रिटर्न चार्जेस आणि त्याची फाईन आपल्याकडनं कट होते आणि कस्टमरला त्याचे पैसे रिटर्न मिळतात, पण कस्टमरकडनं तो प्रोडक्ट घेतला जात नाही. त्याला रिटर्नलेस रिफंड म्हणतात. आणि दुसरा आहे डिस्पोज. डिस्पोज म्हणजे काय, आता काही असे प्रोडक्ट्स असतात जे काही काळात नष्ट होतात, म्हणजे जसं झाड झाले किंवा काही फूड प्रोडक्ट्स झाले, तर ते समजा कस्टमरपर्यंत पोचले आणि ते खराब असेल किंवा कस्टमरला आवडलं नाही म्हणून रिटर्नला टाकलं आणि ते रिटर्नला टाकलं, त्याच्यानंतर जेव्हा रिटर्न पिकअप झालं त्याच्यानंतर ते जर खराब झालं असेल, म्हणजे एखादं झाड आहे ते मेलं असेल किंवा एखादा खाद्यपदार्थ आहे तो एक्सपायर झाला असेल, तर तो कुरिअरवाले व्हिडिओज काढून, फोटोज काढून नष्ट करून टाकतात आणि मग तो आपल्याला रिटर्न मिळत नाही, त्याची फीज कट होते. तो तेव्हा तो डिस्पोजेबल आयटम जो असतो तो आपल्याला इथे ऑप्शनला दिसतो या पॅनलवर. तर आता आपण बघणार आहे इन ट्रान्झिटमध्ये. इन ट्रान्झिटमध्ये आपले हे तीन प्रोडक्ट्स आहेत ना, एक ओटी बटवा आहे, एक सप्तपदी कार्ड आहे आणि एक पैठणी फॅब्रिक आहे. तर जो ओटीचा बटवा आहे तो कस्टमरने ऑर्डर केला आहे. ऑर्डर केल्याच्या नंतर ना तो कस्टमरला प्रोडक्ट मिळाला नाही, म्हणजेच कसं झालं असेल की तिथे कुरिअर डिलिव्हरी नसेल किंवा कस्टमर घरी नसेल, म्हणून 3 अटेम्प्ट्स होतात डिलिव्हरीचे प्रत्येक प्रोडक्टसाठी. 3 डिलिव्हरी अटेम्प्ट्स नंतर ना तो RTO करतात. RTO म्हणजे रिटर्न टू ओरिजिन. आता या रिटर्न टू ओरिजिनमध्ये काय असतं, जर समजा आता आपण हा प्रोडक्ट आहे, आपण ऑर्डर केला आहे आणि आपण कुरिअरवाला 3 वेळा येणार आणि तिन्ही वेळा जर आपण घरी अवेलेबल नसेल तर तो प्रोडक्ट पुन्हा शॉपकीपरला रिटर्न केला जातो, तर त्याला म्हणतात RTO. तर या RTOचे आपल्याला कुठलाही फीज लागत नाही, कुठलेही पैसे कट होत नाही, काही कुठलेही फाईन्स लागत नाही. पण जर कस्टमर रिटर्न असेल तर आता हे बघा, दाखवते मी तुम्हाला. आता इकडे हे सप्तपदी कार्डचं दाखवते. तर हे सप्तपदी कार्डचं जे आहे ते रिटर्नला आहे, कस्टमर रिटर्न आहे.
तर मोर डिटेल्सवर क्लिक केलं की दिसतं रिटर्न रिझन कस्टमरने टाकलं आहे have other quality related issue, product quality or performance is not good. तर आपण याचं काय करणार आहे, ज्या वेळेला म्हणजेच आपण आता जेव्हा हा प्रोडक्ट आहे जो मला रिटर्न येईल आता जेव्हा, त्यावेळेला मी याची व्हिडिओ काढणार आहे की कस्टमरने का रिटर्न केलं, खरंच त्या रिटर्न मागे जेन्युइन प्रॉब्लेम होतं, काही क्वालिटी रिलेटेड इश्यू होतं की सहजच त्यांनी क्वालिटी रिलेटेड इश्यू टाकलं, त्यांना आवडलं नाही म्हणून. तर हे जेव्हा असं कस्टमर करतात, आता हे जे सप्तपदी कार्ड आहे ह्याचे 150 ते 200 प्रोडक्ट्स मी सेल केलेले आहेत सेम, आणि हे हँडमेड्स आहेत. तर ह्या हँडमेड्स कार्डमध्ये एकही प्रॉब्लेम अजून आलेला नाही. यातून फक्त 4 पार्सल्स रिटर्न आले होते, त्यातनं 3 पार्सल्स कुरिअरवाल्यांच्या चुकीमुळे रिटर्न आले. ते झालं असं की कुरिअरवाल्यांचे पावसाळ्याच्या टायमाला त्यांचे बॅग जे असतात ते वॉटरप्रूफ नसतात. वॉटरप्रूफ नसल्यामुळे ह्याची आम्हाला आधी कल्पना नाही, कारण का आत्ताशी मला हा फर्स्ट इयर आहे प्रोडक्ट सेलिंगचा, एकच वर्ष झाला आहे, पहिला पावसाळा होता. तर तो जो प्रोडक्ट मी पॅक करून दिला होता त्याच्या आत पाणी शिरलं, पाणी शिरल्यामुळे ते प्रोडक्ट डॅमेज झाले, म्हणून 3 रिटर्न आले होते. ते जेन्युइन होते, म्हणजे त्यात कारण समजू शकते की तो प्रोडक्ट खराब झाला होता म्हणून कस्टमरने रिटर्न केला. पण जो चौथा प्रोडक्ट होता आमचा तो व्यवस्थित होता, त्यात काही डिफेक्ट नव्हतं, काही फॉल्ट नव्हतं, तो पावसाने खराब पण नव्हता झालेला, सगळं चांगलं होतं. तरी कस्टमरने टाकलं नो मोर निडेड. मग मला असं म्हणायचं आहे, जर तुम्हाला एखादा प्रोडक्ट आहे तुम्ही मागवलात आणि तो तुम्हाला जर तुमच्या वेळेत मिळाला नाही किंवा तो जर तुम्हाला वेळेच्या नंतर मिळतोय किंवा तुम्हाला त्याची गरज नाही, तुम्ही त्याच्या जागी दुसरं काहीतरी मार्केटमधून आणून काम चालवलात, तर तुम्ही त्या प्रोडक्टला नो निडेड म्हणून टाकू नका. नो निडेडमध्ये टाकल्याने काय होईल की ते जे प्रोडक्ट आहे त्याची जी रेटिंग्ज आहे ती ड्रॉप होते. तुम्हाला आवडलं नसेल तर तुम्ही तिथे ऑप्शन लिहा डिडंट लाईक it, पण क्वालिटी रिलेटेड इश्यू किंवा त्याचं काहीतरी गोष्टीचं खूप मोठं वादळ क्रिएट करून टाकू नका.
आणि काही काही तर रिटर्न्स असे सुद्धा असतात, प्रोडक्ट चांगला असतो, अफिलेट मार्केटिंगमध्ये आम्ही अफिलेट मार्केटिंगसाठी आम्ही ऑप्शन क्लिक करतो प्रोडक्ट सेलिंगसाठी, जास्त सेल व्हावं म्हणून. तर त्यावेळेला काय आहेत किंवा पोरी अशा आहेत जे त्यांना प्रोडक्टची गरज नसते तरीसुद्धा त्या ते प्रोडक्ट ऑर्डर करतात. का तर त्यांना अफिलेट मार्केटिंग करायचं असतं त्या प्रोडक्टचा म्हणून. मार्केटिंग करण्यासाठी प्रोडक्ट गरजेचं नसतं तरी मागवतात, व्हिडिओज काढतात, एखाद दिवस वापरतात आणि मग पुन्हा रिटर्नला टाकतात. आणि मग काय होतं त्या रिटर्नमध्ये ते काय लिहितात, क्वालिटी रिलेटेड इश्यू किंवा not more needed. मग जर असेच जर अफिलेट मार्केटिंगमध्ये 100 प्रोडक्ट आम्ही विकायला ठेवले असेल आणि 100चे 100 जण जर अफिलेट मार्केटिंग करणारे जर प्रोडक्ट उचललं तर मग ह्याचं नुकसान सेलरलाच झेलावं लागणार आहे. म्हणून जे अफिलेट मार्केटिंग करणारे आहेत त्यांच्यासाठी माझी एक कळकळीची विनंती आहे की बघा, तुम्हाला जर या प्रोडक्टची गरज नसेल ना तर तुम्ही मागवू नका, त्याची व्हिडिओही काढू नका. तुम्ही डायरेक्ट फक्त ती प्रोडक्टचं जे आहे ना माहिती किंवा त्या प्रोडक्टचा फोटो तुमच्या व्हॉट्सॲपला किंवा तुमच्या यूट्यूबला टाका, जसं मिशोवरती दिलं आहे तसंच, आणि ते सेल करा. पण उगाचच ते मागवून मग त्याचे अनबॉक्सिंग वगैरे दाखवून व्हिडिओज काढून मग परत रिप्लेसला टाकू नका. ह्याच्याने काय होणार ना, समोरचा जो सेलर असेल ना तो डिमोटिवेट होईल आणि तो जर का एकदा डिमोटिवेट झाला ना का मग तो पुन्हा सेलिंगसाठी उभा राहताना खूप मुश्किल होईल त्याला. जसं तुम्ही घरनं कमवायसाठी बघताय, जसं तुम्ही घरनं व्यवसाय करायसाठी चार पैसे कमवायसाठी तुम्ही जर सगळं करताय, तो सेलरसुद्धा तसा करतोय ना. मग ती एखादी घरगुती बाई असू शकते किंवा एखादी गरजू असू शकते जी ते हँडमेड प्रोडक्ट्स बनवून विकते आहे. मग हे जर तुम्ही असं सगळं करत राहिला तर कसं होईल सांगा. म्हणून अफिलेट मार्केटिंग करणारे किंवा ऑनलाईन व्हिडिओज बनवणारे, अनबॉक्सिंग दाखवणारे, त्यांच्याकडे माझी फक्त एकच विनंती आहे, तुम्हाला गरज असेल, आपको अगर ये प्रोडक्ट चाहिए तो ही आप इसको मंगाए, नहीं तो आप इसको मत मंगाए. उससे क्या होगा, लेकिन जो सेलर है, जो घर से प्रोडक्ट बेच रहे हैं, उनका नुकसान हो जाएगा. आप जैसे घर से वीडियो बना के पैसा कमा रहे हैं, उससे आपके तो पैसे बढ़ रहे, आपको तो अफिलिएट पैसे भी मिल रहे हैं, यूट्यूब के भी पैसे मिल रहे, लेकिन वो शॉपकीपर का क्या है, वो बेचारा तो अपना प्रोडक्ट अच्छा भेजा था, आपने उसका रेटिंग भी कम कर दिया और अपना काम करके अपने पैसे भी ले लिए और उसके बेचारे के पैसे कट हो गए ना. जेव्हा एक प्रोडक्ट रिटर्नला येतो तेव्हा त्याचे 150 ते 200 रुपये पैसे कट होतात. जर तुम्हाला गरज असेल तरच तुम्ही मागवा आणि गरज नसेल तर नका मागवू.
जेणेकरून समोरच्याची बाजू समजून घेण्याचा प्रयत्न करा. आता जेव्हा आम्हाला एखादा कस्टमर रिटर्न येतो प्रोडक्ट ना, त्याचे 150 ते 200 रुपये कट होतात आणि आम्ही घरनं प्रोडक्ट हँडमेड सेलिंग करत असल्यामुळे त्याच्यावर मार्जिन रुपयेच असते. तर जर 20-30 रुपयासाठी आम्ही जर प्रोडक्ट विकतोय आणि तुम्ही ते रिप्लेसला टाकताय तुमचे व्हिडिओज काढून झाल्यानंतर किंवा वापरून झाल्यानंतर, तर आम्हाला 200 रुपये पे करायला लागत आहेत. म्हणजेच आम्हाला आमच्या 10 सेल केलेल्या प्रोडक्टचे पैसे तुमच्या एका प्रोडक्टवर टाकायला लागत आहेत. म्हणून तुम्हाला गरज असेल तरच तुम्ही ते प्रोडक्ट मागवा, नाही तर. आता काही जेव्हा ओटी बटवा आम्ही पाठवतो किंवा हेअर स्क्रंचीससुद्धा पाठवतो, त्यावेळेला सुद्धा असंच करतात. पोरींचे ऑर्डर्स असतात, स्कूल कॉलेजवरती स्कूलचे किंवा कॉलेजेसचे ॲड्रेस असतात, त्याच्यावरती तो प्रोडक्ट डिलिव्हर करायचा असतो. तर त्यावेळेला ते प्रोडक्ट्स भेटतात आणि काही दिवसांनी रिटर्नला येतात. तर पोरीसुद्धा हल्ली असंच करतायत. चार मैत्रिणींना दाखवायसाठी प्रोडक्ट मागवतात, एक दिवस फंक्शनमध्ये वगैरे वापरतात आणि मग रिप्लेसला टाकतात. तर प्लीज असं काही करू नका. हेच जर तुम्ही ऑफलाईन दुकानात, म्हणजे जर तुम्ही सपशेल दुकानात जाऊन विकत घेतलात सामान, तर तिकडे पाट्या लिहिलेल्या असतात, विकलेलं माल परत घेतला जाणार नाही. पण असं ऑनलाईनला नाही आहे. ऑनलाईनला तुम्हाला रिप्लेस करून मिळतं. म्हणून तुम्ही काही मागून काही रिटर्नला टाकणार. काही काही जण तर अर्ध प्रोडक्ट रस्त्यात डिस्पॅच झालेला असतं आणि त्याच्यानंतर कॅन्सल करतात. आणि हे जेवढे कॅन्सल होतात किंवा रिटर्नला येतात ना प्रोडक्ट्स, हे सगळे अर्ध्याहून जास्त कॅश ऑन डिलिव्हरी असतात किंवा पे लेटर असतात. म्हणजेच ह्यांना खिशातनं पैसे टाकायचे नाही आहेत आणि पैसा कमवायचा आहे. तर त्याच्यात सुद्धा तुम्ही मग थोडा विचार करा, स्वतःचा विचार करा आणि समोरच्या सुद्धा विचार करा, बरोबर ना? आता दिवाळीमध्ये हे रांगोळी वगैरे होते, रांगोळी मॅट वगैरे होते, त्यात सुद्धा RTO भरपूर होते. एक दिवसाची दिवाळी होती. तुम्ही जर एक दिवसाच्या दिवाळीसाठी स्वतःचे पैसे खर्च करू नाही शकत, मग तुम्ही प्रोडक्ट मागून फुकट वापरता कशाला? काही काही प्रोडक्ट्सवरती आहे ना तेल सांडलेलं सुद्धा होतं अक्षरशः, म्हणजे दिसून येत होतं, समजून येत होतं की ते वापरून रिटर्नला टाकलेत. का तर रिटर्नमध्ये 7 दिवसाची मुदत असते आणि जे अफिलिएट मार्केटिंग करतात त्यांच्याकडे 14 दिवसाची मुदत असते प्रोडक्ट रिटर्न करायला.
म्हणून तुम्हाला गरज असेल तरच तुम्ही ते मागवा, नाहीतर मागवू नका. आणि आता हे जे रिटर्नला आलंय ह्यात एक पैठणी फॅब्रिकसुद्धा आहे. आता ह्या फॅब्रिकवरती सुद्धा हे फर्स्ट फॅब्रिक आहे पैठणीचं जो आपल्याकडे रिटर्न येणार आहे. आपल्या 40 मीटरच्या पैठणीमधनं हा 1 मीटर रिटर्न येतोय. तर जेवढे 40 आपण पाठवलेत त्या सगळ्यांचे रिव्ह्यूज आहेत आपल्याकडे छान म्हणून, मस्त, चांगलं आणि गुड प्रॉडक्ट, वर्थ it असे आपल्याकडे आहेत. आणि हा एकच फक्त आहे जो आता रिटर्नला येणार आहे, त्याच्यावर लिहिलं आहे क्वालिटी रिलेटेड इश्यू. हे बघा, क्वालिटी रिलेटेड इश्यू. तर आता हा रिटर्नला आल्यावर कळेल की ह्याच्यावर काय नेमकं प्रॉब्लेम झालाय. आता हे जे कस्टमर रिटर्न प्रोडक्ट आहे हे दोन्हीचे दोन्ही एक्सप्रेस बीचे आहेत, म्हणून ह्यांचे तर मी व्हिडिओ कंपल्सरी बनवणार आहे. तर आजच्यासाठी इथे एवढंच. भेटूयात आपल्या पुढच्या लाईव्ह सेशनमध्ये, जिथे मी तुम्हाला पेमेंट रिलेटेड ऑप्शन्स सांगणार आहेत. चला तर मग बाय बाय.